तारखेला छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखं, ज्या वाघनखांनी अफजलखानाचा वध छत्रपती शिवाजी महाराजांनी केला, ही इतिहासामध्ये आपली नोंद आहे. ही वाघनखं सातारमध्ये येत आहे. सातारा ही मराठ्यांची राजधानी म्हणून सातारा सातारचं नाव आहे आणि आपल्या इथं संग्रहालयामध्ये ही वाघनखं म्हणजे आणल्यावर इथं ठेवली जाणार आहेत आणि सगळ्यांना ही वाघनखं संग्रहालयामध्ये येऊन बघता येणं शक्य होणार आहे. आजची बैठक जी आहे ती कलेक्टर साहेबांकडनं नेमका म्हणजे महाराष्ट्र शासन आणि जिल्हा प्रशासनाचं नियोजन काय या संदर्भात याबाबत आम्ही बैठक आम्ही त्यांना सकाळी म्हटलं लावा, जरा सगळ्यांशी चर्चा करा. कारण माझी विनंती आपल्याला सर्वांना, पत्रकारांना, इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडियाला आहे की सगळ्यांनी हे लोकांपर्यंत पोचवावं, सर्वसामान्य नागरिकांपर्यंत, शिवभक्तांपर्यंत, शिवप्रेमींपर्यंत, इतिहासकारांपर्यंत की इथं एकोणीसला वाघनखं येतात. सगळ्यांनी एकतर पहिलं तर त्या वाघनखांच्या स्वागतासाठी उत्स्फूर्तपणे सगळ्यांनी यावं ही माझी सर्व शिवभक्त, शिवप्रेमी आपण जे काही हे करतो त्यांना विनंती आहे, मोठ्या संख्येनं या या याला जिल्हा प्रशासन तसंच मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, त्याचबरोबर पालकमंत्री सगळेच राज्यातील सगळेच, त्याचबरोबर सुधीर भाऊ मुनगंटीवार हे सुद्धा यायला येणार आहेत, कारण त्यांनी हा खरं म्हणजे प्रयत्न सगळा सुरू केला होता. आणि साताऱ्यामध्ये ही छत्रपतींची वाघनखं येतात, त्यामुळे सातारकरांनी मोठ्या संख्येनं या सर्व कार्यक्रमामध्ये आपला सहभाग नोंदवावा, वाघनखांचं दर्शन घ्यावं. ज्या वाघनखांनी पराक्रम अफजलखानाचा वध करून छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापगडाच्या पायथ्याला ज्यांनी केला, त्याचं आपल्याला म्हणजे आप आपली पिढी किंवा आपण जे आज आहोत आपण सगळे भाग्यवान आहे की त्या वाघ वाघनखांचं दर्शन आपल्या इथं आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे सर्वांनी मोठ्या संख्येने यावं ही माझी पहिली तर विनंती आहे. दुसरं, अजून काही परवानग्या आम्हाला मिळवण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. थोडीफार या वाघनखांची मिरवणूक म्हणजे जिथनं वाघनखं ही साताऱ्यामध्ये येतील तिथनं थोडी मिरवणूक काढता आली तर लोकांना त्या मिरवणुकीत पण सहभाग नोंदवता येईल. महिला असतील, तरुण मुलं असतील, किंवा कॉलेजच्या आपल्या तरुण मुली पण असतील, युवती असतील, या सगळ्यांना त्या याच्यामध्ये सहभाग नोंदवता येईल अशी एक आम-, आमचा प्रयत्न चालू आहे. त्याच्या परवानग्या थोड्या राज्य सरकारकडनं आम्हाला मिळवायच्यात, पण आम्ही तो प्रयत्न नक्की करतोय आणि परवानगी कशी मिळेल हे, अ, हा प्रयत्न आहे. पण, अ, एकोणीसला सगळ्यांनी मोठ्या प्रमाणावर सहभाग आपला द्यावा ही विनंती आहे माझी.
जे पोस्टर आहे हे पोस्टर किंवा गणेशोत्सवात देखावा देखील शासन करून देत नाही, त्याला प्रतिबंध असतो. त्यासाठी आपण काय मागणी करणार?
नाही, अ, आता हे कसं आहे, थोडं मागं मला वाटतं सांगलीला जी दंगल झाली त्याच्यावरनं, अ, थोडं ह्या गोष्टीवर त्यावेळेला बंदी आली होती. पण, अ, शेवटी इतिहास आहे, इतिहास हा, अ, म्हणजे हा इतिहास लिहिला गेलाय आपण सगळ्यांना, म्हणजे तो चालून आला होता, लढाई होती. अ, पूर्वीच्या काळामध्ये लढाईमध्ये शेवटी कोणतरी, अ, जिवंत राहणं आणि कोणाला तरी मरण येणं हे, अ, म्हणजे लढाईचा अंत तसाच होत होता. त्यामुळं तसं काही त्याला कुणीच खरं म्हणजे या गोष्टीला वेगळी, अ, काही किनार किंवा वेगळं हे देऊ नये. दुसरं माझी एक विनंती आहे की ही वाघनखं खरी का खोटी हा पण विषय काही लोकं आता काढायला लागले. माझा त्या लोकांना पण एक हे आहे की पहिलं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीतच अशा पद्धतीनं दुमत निर्माण होतील असे विषय काय येतात. मग शिवजयंतीच्या तारीख असू दे, काही असू दे, त्याच्याबद्दल कोणी हे नाही करत. आता वाघनख तर त्या ब्रिटिश म्युझियममध्ये किती अनेक वर्ष तिथं आहेत. एवढ्या वर्षांमध्ये, अ, तिथं असणारी वाघनखं खरी का खोटी हे कधी निघालं नाही. कुठल्याही कुणी त्याच्यावर बोलायला किंवा कुणीही केलं नाही. आज भारतात ही वाघनखं यायला हे आहेत, आज महाराष्ट्रात येणार आहेत. मगच हा विषय कसा निघतो हे एक मला, अ, एक या कुटुंबातला म्हणा किंवा एक छत्रपती शिवाजी महाराजांवर प्रेम करणारा एक महाराष्ट्रातला एक मराठी माणूस म्हणून म्हणा माझा प्रश्न आहे की ज्या वेळेला ही इथं येतात, भारतात येतात, महाराष्ट्रात येतात, साताऱ्यात येतात, त्यावेळेला ही वाद कसे निघतात की ही वाघनखं खरी आहेत का खोटी आहेत. माझं एक दुसरं आहे की ज्या वेळेला मला आठवते, अ, म्हणजे ही वाघनखांवरनं जो विषय चालू आहे, ज्या वेळेला विजय माल्यांनी, अ, टिपू सुलतानची तलवार तिकडनं विकत घेऊन भारतात आणली, टिपू सुलतान सुलतानची तलवार खरी का खोटी हे कोणी कधी विचारलं नाही का? विचारलं? ती पण तिकडंच होती ना, इंग्लंडलाच होती. मग टिपू सुलतानची विजय माल्यांना आणलेली तलवार खरी का खोटी हे कोणी विचारलं नाही, पण शिवाजी महाराजांची वाघनखं खरी का खोटी हा प्रश्न मात्र, अ, विचारला जातो. आणि हा इथं दुर्दैवानं महाराष्ट्रातच विचारला जातो, ही खरं म्हणजे खेदाची गोष्ट आहे. त्यामुळं माझी एकच सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यांनाच म्हणजे इतिहासकार असतील की लोकांना ह्याचा आनंद घेऊ दे, आपलं भाग्य आहे, आपलं हे आहे.
जे छत्रपती शिवाजी महाराजांनी जो पराक्रम केला त्याचा आज आपण आपल्या डोळ्यानं ते बघण्याचं आपल्याला ती संधी मिळते, ह्याचा आनंद लोकांना घेऊ दे, अभिमान आपल्याला आहे त्याचा आनंद घेऊ दे. उगाच ह्या पद्धतीनं काहीतरी राजकीय विषय करून किंवा कुठल्या तरी राजकीय यानं ह्या ह्या वाघनखांच्या बाबतीत प्रश्न उपस्थित करणं आणि त्याची ऑथेंटिसिटी आहे का नाही हे संभ्रम निर्माण करणं हे खरं म्हणजे थांबावं अशी माझी विनंती. नाही, ज्या हो आता प्रतापगडचं जे अतिक्रमण होतं ते प्रशासनानं या आधीच जे होतं ते तिथनं हटवलं, ही वस्तुस्थिती आहे. आणि अतिक्रमण कुठल्याही गडावर, कुठल्याही धार्मिक स्थळावर, मग हिंदूंचं असू दे किंवा मुस्लिम असू दे किंवा ख्रिश्चन असू दे किंवा अन्य धर्माचे असू दे, ज्यांच्या इथं अशा पद्धतीनं अतिक्रमण झाले असेल ती जिल्हा प्रशासन किंवा राज्य सरकारनं निर्णय घेऊन काढली पाहिजे. जो जे इतिहासामध्ये किंवा जे पूर्वीपासून आहे ते जिथल्या तिथं जसं तसं राहावं, ते लोकांना बघता यावं. पण त्याच्यामध्ये जर काही कुठे हे झालं असेल तर ते शंभर टक्के हटवलं गेलं पाहिजे, अशी नक्कीच माझी भूमिका आहे.